खरं तर उद्धव साहेबांना ते आवडणार नाही, आवडत नाही. तो बॅनर, तो फोटो, ते भाषण सगळ्याच परब साहेब रेकॉर्डिंग करून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महिलांचे मेळावे घेऊन ते भाषण दाखवण्याचा माझा मनोदय होता. पण उद्धव साहेब, तुम्ही सुसंस्कृतात तुम्ही मान्यता देणार नाही. अख्ख्या देशामध्ये, अख्ख्या राज्यामध्ये प्रश्न विचारणार होतो की हाच का तो सभ्य पक्ष, हाच का तो सोज्वळ पक्ष, हाच का तो सुसंस्कृत पक्ष, अशा प्रकारची भाषा वापरतो. पण मला एवढंच फिदी फिदी करणाऱ्यांना सांगायचं आहे की त्या दिवशी त्या व्यासपीठावरून एक घोडा नाचवला गेला, एक घोडा नाचवला गेला. तो घोडा माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला, माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला. उद्धव साहेब, माझी आई स्वर्गवासी होऊन दहा वर्ष झाली. माझी आई हयात नाही, माझी आई हयात नाही. आणि म्हणून ज्यांनी कुणी फिदी फिदी हसत होते त्यांनी तो घोडा इथंच ठेवावा. ज्यांना ज्यांना पाहिजे, जेव्हा जेव्हा पाहिजे, ज्या ज्या वेळेला पाहिजे, जितक्या जितक्या वेळेला पाहिजे त्या वेळेला तो घोडा नाचवावा, जरूर नाचवावा. आणि तो घोडा फक्त फिदी फिदी हसू नका, तर जेवढं पाहिजे तेवढं सेलिब्रेशन करून घ्या. कारण माझी हाई आई हयातच नाही, त्यामुळे तुमचा घोडा तुमच्याकडेच राहू द्या आणि आनंद व्यक्त करा. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि म्हणून बांधवांनो, भगिनीनो, उद्धव साहेबांना तुमच्या वतीनं शब्द मी देतोय. उद्धव साहेब, तुम्ही उन्हातान्हातून फिरताय, हा मतदारसंघ हा बाळासाहेबांच्यावर, आपल्यावर प्रेम करणार आहे आणि आम्हाला सुद्धा कार्यकर्ता म्हणून सातत्यानं आमच्या शब्दाला मान देणार आहे. मी तुम्हाला आज सांगतो, उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आनंदराव गीते हे उमेदवार नक्कीच केलेले आहात. ते इकडे आनंदराव गीते आणि तिकडे विनायक राऊत, हे दोन मा आमचे नेते हे दिल्लीमध्ये पोहोचवण्याकरता आम्ही जीवाचं रान केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो. यानंतर तुम्ही इकडे येऊन कष्ट घेण्याची गरज नाही, विजयाची मिरवणूक काढायलाच या, अधेमध्ये येऊ नका. तिकडे माझ्याकडे उत्तर आपण विदर्भ दिलेला, पूर्व विदर्भ, ती एक रामटेकची जागा मी सारखी मागतोय, तिथेही जाऊन मेहनत करेन. तुम्ही ही मेहनत करत असताना मला अट घातली साहेब की भास्करराव तुमची मला गरज इकडे महाराष्ट्रामध्ये कुठं लागेल. साहेब विदर्भ सांभाळेन, तिथेही आपला आता एकही आमदार नाही, चार सहा आमदार मी तुमच्या पाठीमागे उभे करेन आणि महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं कुठं काम सांगाल तिथे तिथे काम करू. कारण हा मतदारसंघ हा पूर्णपणे तुमच्या विचारांचा, शिवसेनेच्या विचारांचा, गद्दारीच्या विरोधात गद्दारीच्या विरोधात पेटून उठलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे हा मतदारसंघ फक्त निवडणुकीची वाट बघतोय, गद्दारांना गाडल्याशिवाय हा मतदारसंघ राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.